नमस्कार, Aaj Marathiमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील मांडवा गावामध्ये सध्या मी आहे आणि विशेष बाब म्हणजे संपूर्ण देशभराचं लक्ष, भारताचं लक्ष अविनाश साबळेच्या आजच्या आम पॅरिस इथे सुरू असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये अविनाश साबळे हा भारतातला पहिला खेळाडू ठरलाय आणि तो अंतिम एक वाजता खेळणार आहे आणि सर्वांचं लक्ष त्याच्यावर लागलेलं आहे.
अंतिम राऊंडकडे लागले आहे. अंतिम राऊंड.
आपल्यासोबत त्याचे आई वडील आहेत, त्यांच्या काय भावना आहेत त्यांच्याशी बोलूया. हा नमस्कार, Aaj Marathiमध्ये तुमचं स्वागत. अ, तुमचा मुलगा
अंतिम राऊंड खेळणार आहे.
काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
आम्हाला वाटतं त्यांनी आज एवढा म्हणजे मेहनत केली भरपूर. आज आम्हाला तर आत्मविश्वास आहे की भारताला आपल्या गोल्ड शंभर टक्के विजय होणार आहे तो आणि गोल्ड देतोच आज शंभर टक्के.
म्हणजे कसा अविनाश साबळेचा आतापर्यंत प्रवास राहिला, कसा कसा शिकला तुम्ही, काय परिस्थिती होती त्या काळी आणि आतापर्यंत कसं त्याचा संघर्ष राहिला, काय सांगाल?
तर आम्हाला फायनल गेला, मला बी खूप आनंद वाटतो. सगळ्या देशाचं लक्ष, सगळ्या देश लोकांचं लक्ष लागलेलं आहे.
हम्म.
सुवर्ण पदक ह्या वेळेस आपल्या देशाला मिळवून देणार हे आम्हाला आत्मविश्वास आहे. शंभर टक्के विजय होणार म्हणजे होणार यावेळेस.
अ, आपल्यासोबत आता त्याची आई पण आहे ना, विचारू काय सांगाल? अविनाश आता फायनलला खेळतोय, अ, काही वेळाने ते
फायनल राऊंड होणार आहे.
देशाचं लक्ष लागले आणि तुम्ही तुम- त्याचा खेळ पाहणार आहे, काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
आम्हाला वाटतं दादाला गोल्ड मेडलच भेटावा आणि सगळ्या देशासाठी त्यांनी केलेलं आहे, तेवढं त्या सगळ्यांचा आनंद व्हावा.
हम्म, गेल्या अनेक दिवसापासूनचा त्याचा संघर्ष राहिलेला आहे, आता तो एक मोठ्या झालाय, ऑलिम्पिक मध्ये तो पदक आणणार आहे, काय सांगाल तुम्ही आणि संपूर्ण गावाला काय आनंद आहे, काय वाटतं?
गावाला पण आनंद आहे, सगळ्या जिल्ह्याला पण आनंद आहे, होणारच आहे. पण ते त्याला पण ते सगळ्यांनी यश यावं द्यावा, सगळ्यांनी सगळ्यांच्या पावला पावलांनी की माझ्या दादाला असंच यश द्यावा आणि ऑलिम्पिकचं पहिलं गोल्ड मेडल भेटावा.
आष्टी शहरातून आलेले सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर नदीम शेख आहेत. विशेषतः अविनाश साबळेच्या आईवडिलांचा खऱ्या अर्थाने सत्कार करण्यात आलाय. एकीकडे अविनाश साबळेला मोठं लहानाचं मोठं केलं आणि त्या आईवडिलांना मोठं समाधान यश वाटते. काही वेळाने अविनाश साबळे खेळणार आहे आणि त्याला शुभेच्छा देण्यासाठी, त्याच्या आईवडिलाला शुभेच्छा देण्यासाठी, सत्कार करण्यासाठी इथं आले. त्यांना विचारू काय वाटतं तुम्हाला, काय सांगा?
निश्चितपणानं अविनाश साबळे हा या आष्टी तालुक्याचा भूमिपुत्र आहे आणि तो आज ऑलिम्पिकमध्ये देशाचं प्रतिनिधित्व करत आहे. तर संपूर्ण तालुक्याला, संबंध जिल्ह्याला हा फार अभिमान वाटतो आहे आणि त्यांचे आई वडील यांच्या भेटीसाठी आज आम्ही इथे आलो आलो होतो. आम्ही सर्व मित्र परिवाराने त्यांचा सत्कार सन्मान केला. तीन वर्षा अगोदर याच ठिकाणी त्यांच्या जुन्या घरी आम्ही आलो होतो. आज बदललेली परिस्थिती पाहता खूप खूप आनंद होतोय की असा मुलगा जो खेळात खेळ हा त्याचा जिद्द चिकाटी होती, त्याची आवड आवड होती आणि त्याच्या कष्टाला निश्चित आज फळ आलेलं आहे आणि ज्यांच्या पोटी त्यानं जन्म घेतला त्यांचे आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहेत आणि संबंध तालुक्याला तालुक्याच्या शुभेच्छा त्याच्या पाठीशी आहे. आज फायनलमध्ये निश्चितपणे तो या देशासाठी गोल्ड मेडल घेणारच अशी आशा आहे.
कर.
अविनाश साबळेच्या शालेय जीवनामध्ये त्याचा मित्र म्हणून राहिलेला आहे. एकाच शाळेमध्ये अविनाश साबळे आणि त्याचे मित्र शिकले, त्यांच्याशी आपण बोलूया. हा, काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
तुमच्या शालेय जीवनाचा मित्र अविनाश साबळे हा पॅरिस ऑलिम्पिकमध्ये अंतिम राऊंड खेळतोय.
काय तुमची प्रतिक्रिया, काय सांगाल?
एक सर्वसामान्य कुटुंबातून येऊन खेळामध्ये एक चांगल्या पद्धतीची जी प्रगती आहे ती अविनाशने केलेली आहे आणि अतिशय संघर्षातून आज पॅरिससारख्या ठिकाणी ऑलिम्पिकमध्ये तो या देशाचं नेतृत्व करतोय.
हा का मग? रोहन,
तर आज या ठिकाणी येऊन इतका आनंद होतोय की ज्यावेळेस आम्ही पूर्वी धानोऱ्याला बोर्डिंगला होतो त्यावेळेस तो पण माझ्याबरोबर होता.
योगेश कुठे गेला? हं.
तर छोट्याशा घरामध्ये अविनाश, नाना, नानी सगळे आम्ही एकत्र शनिवारी रविवारी इकडे सुट्टीला यायचो. आणि आज पॅरिस सारख्या ठिकाणी अविनाश जो देशाचं प्रतिनिधित्व करतोय आणि एक चांगल्या पद्धतीचं यश, गोल्ड मेडल या देशासाठी अविनाश आणेल आणि या तालुक्याची जिल्ह्याची मान नक्कीच देशामध्ये उंचावेल असा आशावाद आम्हाला सर्वांना आहे.
हा. खेड दुष्काळ परिस्थिती असणारा आष्टी तालुका आणि याच तालुक्यात अविनाश साबळेने वेगवेगळ्या स्टेप पार करीत हे मोठे यश साध्य केलंय. काय आपल्या मराठवाड्यातल्या खेळाडूंना प्रेरणा भेटेल याच्यामुळे महाराष्ट्रातल्या, काय वाटतं?
नाही, नक्कीच. कारण काय आहे माहिती आहे का, ज्यावेळेस कुठला पण खेळाडू ज्यावेळेस सर्वसामान्य घरातून संघर्षाची पराकाष्ठा करून ज्यावेळेस ऑलिम्पिक सारख्या खेळामध्ये सहभागी होतो, देशाचं नेतृत्व करतो आणि अशा ठिकाणी गेल्याच्या नंतर त्याच्या इव्हेंटमधून जी प्रगती होत असते त्या प्रगतीतून असा खेळाडू शंभर टक्के या मराठवाड्यातल्या मातीसाठी त्याचे पण विचार एक नवनवीन खेळाडू तयार करण्याचे आहेत आणि नक्कीच या राज्यातून, मराठवाड्यातून किंवा आष्टी तालुक्यातून, बीड जिल्ह्यातून नवनवीन खेळाडू निर्माण करण्याचा प्रयत्न अविनाशच्या हातून नक्कीच होईल.
वरती जा.
कारण त्याला पूर्व परिस्थितीची जाणीव आहे आणि ती जाणीव ठेवून नवीन खेळाडू तयार करण्याचा प्रयत्न त्याचा पण असणारच आहे.
बरोबर. एकीकडे साबळेसारख्या खेळाडूंनी संपूर्ण देशाचं लक्ष आपल्याकडे आकर्षित केले आणि दुसरीकडे मात्र बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून पाच कोटी रुपयाचं तालुका क्रीडा संकुलन मंजूर आहे, परंतु हे स्टेडियम जागेअभावी होत नाही आणि आष्टीसारखा खेळाडू इतक्या लांब गेलाय आणि दुसरीकडे अनेक राज्य राष्ट्रीय खेळाडू आष्टीमध्ये आहेत, परंतु मैदान नसल्यामुळे ते खेळाडू पुढे जाऊ शकत नाही. काय वाटतं तुम्हाला या संदर्भात?
आष्टी तालुक्याचा एक इति आष्टी तालुक्याचा एक इतिहास राहिलेला आहे. इथनं खूप चांगले चांगले खेळा खेळाडू निर्माण झालेत राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय, राष्ट्रीय आणि आता आंतरराष्ट्रीय पदावर खेळणारा हा आष्टी तालुक्यातला भूमिपुत्र आहे. निश्चित या मातीला खेळाची एक पार्श्वभूमी राहिलेली आहे. इथल्या खेळाडूंना मैदानाची नितांत आवश्यकता आहे आणि दुर्दैवानं ते त्यासाठी कुणी पुढाकार घेताना दिसत नाही. पण आपल्या मताशी मी सहमत आहे. निश्चितपणानं मैदान हा आवश्यक आहे.
आपण पाहिलं की ग्रामीण भागातला अविनाश साबळे आणि माझ्या पाठीमागं बघू शकतो की गेल्या काही वर्षापूर्वी आपण अविनाश साबळेची बातमी कव्हर केली होती, त्यावेळेस अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये राहत होता आणि आता तुम्ही बघू शकता की अविनाश साबळेचं हे घर आहे. आकर्षक पद्धतीने त्यांनी हा हे घर बांधलेलं आहे आणि सर्वांचं लक्ष वेधील असंच त्यांनी काम करून दाखवले. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्याला आणि देशाला अविनाश साबळेचा अभिमान आहे आणि काही तासांनी तो आममध्ये तो नक्कीच भारताला मेडल मिळवून देईन अशा आशावाद त्याचे आई वडील, मित्रपरिवारांनी व्यक्त केलेत. अविशांत कुमकर, आष्टी, जिल्हा बीड.
प्लान किया था उसके हिसाब से स्टार्ट किया था और रेस अच्छी थी। आ, पहले से मतलब था कि फाइनल्स के लिए कोई मुश्किल नहीं और वैसे प्लान से गए थे और वैसे स्ट्रॉन्ग फिनिश नहीं करना पड़ा तो फाइनल में गए। पहला तो एम था जो फाइनल के लिए और नेक्स्ट है जो फाइनल्स में अच्छा करना है, तो होप है कि फाइनल्स के लिए अपना मैं बेस्ट दूँ। जोश तो अच्छा है, देखो आ, जो मेहनत की है पिछले आ, मतलब अक्टूबर नवंबर से एशियन गेम्स के बाद, तो वही सोच के किया है कि आ, पिछले ओलंपिक्स में अच्छा नहीं कर पाया था, इस ओलंपिक्स में कुछ करना है, तो आ, देखते हैं। बाकी मेहनत मेरी तरफ से अच्छा है, मेंटली प्रिपेयर हो कि अच्छा करना है। रिजल्ट मैं अपनी तरफ से तो मेरा आ, कोशिश करूंगा कि मुझे बेस्ट करना है। बाकी सात तारीख को आ, मतलब रेडी होके मैं अपना बेस्ट देने की कोशिश करूंगा। अभी इतना इजीली नहीं है, लेकिन जो तैयारी है उसके हिसाब से मुझे लगता है कि आ, जो भी रिजल्ट रहेगा अच्छा रहेगा, कॉमनवेल्थ से अच्छा रहेगा। और आ, जो भी है मतलब सात तारीख को रे, रेडी है, ट्रेनिंग अच्छी है, तो कंप्यूटर तो काफ़ी है उसमें, मतलब आ, इतना इजीली नहीं है कि हम किसी को मतलब ये कर रहे कि अब या बहुत बड़ा होप लेके जा रहे हैं हम यही करेंगे, लेकिन जो ट्रेनिंग है उसके हिसाब से मुझे लगता है कि आ, किसी भी तरह की रेस चली जाए या कुछ भी हो, आ, उसके लिए हंड्रेड परसेंट रेडी है और अपना बेस्ट देने के लिए रेडी है।